आजची जीवनशैली वेगवान झाली असली तरी त्यात शारीरिक हालचाल कमी होत चालली आहे. तणाव, अनियमित आहार, झोपेअभावी उद्भवणाऱ्या समस्या आणि बसून राहण्याची सवय यामुळे तरुण पिढीत आरोग्याशी संबंधित अनेक विकार वाढत आहेत. त्यामुळे विद्यार्थिनीत शारीरिक, मानसिक आरोग्याविषयीची समज आणि जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांनी केले. सातरस्ता मोदीखाना येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयात सोलापूर महानगरपालिकेच्या दाराशा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना प्राचार्य ढेरे म्हणाले, नियमित आरोग्य तपासणी हा केवळ तपासणीचा भाग नसून आरोग्य जाणीवेचा पहिला टप्पा आहे. आजारांची लक्षणे सुरुवातीच्या अवस्थेत ओळखली गेली तर वेळेवर उपचार मिळतात आणि आयुष्य अधिक निरोगी जगता येते. विशेषतः विद्यार्थिनींनी हिमोग्लोबिन, रक्तदाब, आहार सवयी, मानसिक ताण याकडे सातत्याने लक्ष ठेवणे गरजेचे आहे. महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या या उपक्रमात विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी एकशे छप्पन्न विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली. आसमा मुल्ला, छाया खळसोडे, सोनाली बुरुंगले, उपप्राचार्य डॉक्टर किशोर पवार, प्राध्यापक देवराव मुंडे, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर विजय रेवजे, डॉक्टर अनिल कांबळे, डॉक्टर नागोराव भुरके, प्राध्यापक मोहन चव्हाण, प्राध्यापक संतोष मार्क मारकवाड यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.